हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहेत आणि असेच आपले व्हिडिओज बघत असणार आहेत. तर काल धनतेरस होती, तर त्यामुळे मला ना काही शूट करायला भेटलंच नाही आणि बाहेर जायचं होतं मेन म्हणजे खरेदीसाठी, तर त्यामुळे ना काही वेळच भेटला नाही अजिबात. त्यामुळे मी कालचा ब्लॉग काही शूट केला नाही. तर म्हटलं आज चला, आणि काल दिवसभर काहीच फराळ नाही बनवून झालं किंवा काहीच नाही, बाकीचेच कामं होते. सो मग ते आधी करून घेतले आणि नंतर मग म्हटलं आज फ फराळ बनवावं. सगळ्यात पहिले आता करंजीचं सारण बनवून घेणार आणि त्यानंतर मग जो चिवडा राहिलेला आहे तर आज चिवडा बनवून घेणार आणि शंकरपाळ्या आणि करंजी तर ती मी उद्या बनवणार आहे. तर म्हटलं आधी करंजीचं सारण जे आहे तर ते तयार करून घेईल आणि मग त्यानंतर चिवडा चिवडा दोन्ही चिवडा बनवून घेणार आहे. तर दोन प्रकारचे चिवडे बनवणार आहे मी, भाजक्या पोह्यांचा आणि मक्याच्या पोह्यांचा, असे दोन प्रकारचे चिवडे बनवणार आहे. तर त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमची दिवाळी कशी चालली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे माझा शरू काय करतोय? शरूला आमच्या सर्दी झाली आहे, हो ना? सर्दी झाली आहे तुला? अशा अशा तुझी गाडी दाखव ना, गाडी दाखव तुझी. बसतात का हे? कोण बसतं असं गाडीवरती? असं कोण बसतो? हे असं गाडीवरती बसायचं काम चालू असतं रोज, हो ना? चल हाय कर सगळ्यांना, हाय कर बबडू, हाय कर ना, हाय कर, हाय हाय. गाडी चालून दाखव तुझी, गाडी चालून दाखव कशी चालते गाडी, अशी उलटी बसून. आणि हॉर्न कसा वाजतो? पेवी. पण गाडी पळते कशी गाडी? बापरे, अशी पळते, अरे बापरे. आणि इकडे शौर्य बसलाय. हाय. <laughs> अरे बापरे, अरे बापरे, असं असं असं. इकडे बघा, इकडे माझा दादू. कशा आहे दादू? हाय कर, चल हाय कर, हाय. तू गाणं बोलून दाखवतो का? शौर्य कसं गाणं बोलतो? तो अजिबात लक्ष नाही. आणि जे बाहेर लाईट्स वगैरे लावले ते ना, तर त्या लाईटीच्या वायरिंगला तो पकडायचं काम चाललंय त्याचं, तर त्यापासून त्याला ना जरा जास्तच जपून ठेवायला लागतंय. आणि ना तो उद्योगच करणार आहे, पण त्या लावल्या तरी पण त्या हाताने ओढायचं काम असं सगळं करतोय, त्यामुळे त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागतंय आणि सोबत काम पण करायला लागतंय. आणि आहे ना आज अशी रांगोळी काढली आहे मी, हे बघू शकता तुम्ही, एकदम सिंपल अशी. मग लक्ष्मीपूजनच्या दिवशी एकदम छान काढणार, मोठीच्या मोठी. सो मग अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मग इकडे आहे ना आहोंनी आणलं होतं कंदील, तर ते त्यांचं चाललेलं कंदील सजवायचं काम. आणि इकडे दोन्ही पिल्लू आहेत ना, त्यांच्या मागे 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 करत होते, चांगलं ते खेळतच होते दोघे जण. आणि लाईटिंग असल्या ना बाहेर की किती छान वाटतं ना, दिवाळीच्या दिवसांमध्ये खरंच मस्त वाटतं.
दिवाळी छान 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 छान. कसे हे कसे मस्त मस्त.
Wow, Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
हे बघ कसे छान छान, धर हातात धर.
ए हॅपी दिवाळी. ये
शरू काय कसे बाबू? डन. चला कसे, इकडे बघ, इकडे बघ दादू, कसे छान छान कसे फुरफुर. ये शरू,
शौर्य म्हणतो हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी करा, हॅपी दिवाळी करा.
ये शौर्य दादा हॅपी दिवाळी. ऐ ऐ
काय
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी शौर्य दादा, हॅपी दिवाळी. ए शौर्य दादा हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी शौर्य दादा, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी कर.
तर चला आता वाजलेत बारा पंचवीस झाले ते, साडेबारा झाले ते. आणि आता तो शौर्य जागा आहे, पण त्याला ठेवलं आहे बेडरूममध्ये. शर्विल झोपला आहे कारण त्याच्या त्याला जरा सर्दी वगैरे झाली आहे, तर त्याचा जरा म्हणजे जरा बरं वाटत नाही, तर त्यामुळं शर्विलला झोपवलं आहे. आणि आता मी इकडे ना चिवडा बनवून घेणार आहे. तर दोन्ही चिवडा बनवून घेणार आहे, भाजक्या पोह्यांचा पण आणि मक्याच्या पोह्यांचा पण चिवडा बनवून घेणार आहे. कारण मग आहे ना उद्या मला शंकरपाळ्या वगैरे बनवायच्यात, त्यामुळे टाईम नाही भेटणार. आणि मी सारण वगैरे बनवून ठेवलं आहे, तर ते पण मुरून जाणार चांगलं, तर मग उद्या अजून चांगलं करंज्या होऊन जातील. तर चला आता पटपट आहे ना मी तयारी करते. तर सगळ्यात पहिले तर आहे ना मी इकडे मक्याचे पोहे बनवत होते, जे मी तळून घेत होते, कारण तळून घेतले ना तर ते छान क्रिस्पी होतात ना. आणि जास्त तेलात तळले तर जरा ते जरा ना छान होतात असे कुरकुरीत असे, तर तसे करून घेतले. तर आता माझा मक्का तळून झालेला आहे सगळा. हे बघा इतका असा मक्का झालेला आहे. आणि आता हे जे काय डाळ, शेंगदाणे वगैरे तर ते सगळं मी तळून त्यात टाक. त्यानंतर मग आहे ना जी भाजकी डाळ असते ती, खोबरं आणि कढीपत्ता, लसूण आणि अजून काय शेंगदाणे असे सगळं काही ना ते तळून तळून आहे ना मग मी त्या पोह्यांच्या वरती टाकत होते. तर एकीकडे आहे ना मी खोबरं वगैरे तळत होते आणि तोपर्यंत माझा शौर्य जागाच होता आणि तो त्याचं चा काम चाललेलं इकडून तिकडून यायचं नुसतंच. तर हे त्याला सांभाळत होते, तरी पण मग तो किचनपाशी यायचाच आणि तिथं उभं राहायचं. पण कसं तळणीचं काम असल्यामुळं त्याला तिथं उभं राहूनच देत नव्हते मी, त्यामुळं मग ते येऊन त्याला सारखेच घेऊन जात होते. त्याची चाललेली गडबड गडबड, तरी पण तेवढ्या वेळात ना मग म्हटलं पटपटपट म्हणून म्हणून गॅस वगैरे खाली घेऊन करत नाही, जे काय असेल ते किचन ओट्यावरतीच करायचं काम चाललेलं. मग इकडे आहे ना मी जे काय आहे ते सगळं तळून घेतलं आणि त्यानंतर मग आहे ना त्यामध्ये मीठ, लाल मसाला आणि जो काही चिवडा मसाला असतो तर ते सगळं ॲड करून घेतलं आणि थोडीशी हळद, असं एवढं सगळं ॲड करून घेतलं.
आणि सगळं आहे ना आता एकदम मस्त मिक्स करून घेतलं. त्यांना म्हटलं थोडासा व्हिडिओ काढा, तर ते आले होते व्हिडिओ काढायला. मग तेवढ्या वेळात आहे ना छान हे सगळं आहे ना एकत्र करून घेतलं. आणि ना मक्याचे पोहे खरंच छान लागतात, त्यामध्ये थोडीशी पिठी साखर असले ना तर आणखीनच छान लागून जातात ते. आणि बाळांना पण खूप आवडतात, असं कुरकुरीत कुरकुरीत असलं की त्यांना खायला छान वाटतं. तर आता इकडे ना हा चिवडा सगळा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे आणि जो काही मसाला वगैरे होता तर तो पूर्ण सगळीकडे लागून झाला आहे. आणि त्यानंतर आहे ना मग मला त्यात पिठी साखर टाकायची आहे. तर आपला चिवडा तयार झालेला आहे, हे बघा एकदम मस्त. आता यात फक्त आहे ना पिठी साखर घालायची राहिली, तर ती आहे ना मी चिवडा थोडासा थंड झाला ना की मग घालणार. आणि पिठी साखरेमुळे ना या चिवड्याची टेस्ट खूप छान लागते, थोडासा आंबट गोड असा नाही का छान लागतो. चिवडा मसाला असल्यामुळे पण त्याला टेस्ट छान येते. तर चला आता हा चिवडा झालाय आणि आता मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवून घेते. आणि नंतर आहे ना मग मी भाजक्या पोह्यांचा जो चिवडा होता तर तो बनवून घेतला. सेम त्याच पद्धतीने, फक्त भाजके पोहे जे असतात तर ते ना थोडेसे गरम करून घ्यायचे, ज्याने ते कुरकुरीत छान राहतात, बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीत टिकून राहतात. त्यामुळे ते ना थोडेसे भाजून घेतले आणि त्यानंतर मग मिरची, लसूण त्याची फोडणी वगैरे दिली कढीपत्त्याची आणि त्याच्यात हळद मसाला वगैरे टाकून मग ते त्या पोह्यांवरती एकत्र करून मिक्स करून पुन्हा गरम करून घेतले. तर त्याचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण मला त्यावेळेस पण आहे ना दोन अडीच वाजले होते. तर मग म्हटलं आता नकोच व्हिडिओ शूट करायला. आणि सकाळी उठल्याबरोबर शर्विलने इकडे चिवडा मागितला होता, कारण त्याला मक्याच्या पोह्याचा चिवडा आवडतो.
कसे आहे?
सो मग तो आहे ना ते खात होता सकाळी सकाळी.
हम्म?
आणि त्यानंतर आहे ना मग मला जायचं होतं पार्लरमध्ये, कारण थोडंसं हेअरकट करायचा होता. केस खूप खराब झाले होते खालून, त्यामुळे मग म्हटलं हेअरकट पण करून घ्यावा. तर त्यासाठी मग दुपारी मी हेअरकट करून घेतला. Cut to the next day. कालचा जो ब्लॉग होता रात्री तो शूट केला थोडाफार, चिवडा वगैरे बनवून झाले दोन्ही पण. आणि जो सेकंडवाला चिवडा बनवायचा होता तर त्या टायमिंगला मी काही शूट केलंच नाही, कारण वाजले होते दोन अडीच झाले होते पूर्ण. त्यानंतर काही शूट करत बसलेच नाही आणि मग स डिरेक्टली सकाळी उठले आणि त्यानंतर आत्ता ब्लॉग स्टार्ट करते. तर चिवडे दोन्ही बनवून झाले, ते शेव पण बनवून झाले. तर आज मला बनवायचे शंकरपाळ्या आणि करंजा. आणि आत्ता वाजले ते पावणे पाच झालेत संध्याकाळचे. तर इकडे मी आता तयारी करून घेणार आहे. दोघं पण झोपले ते पटपट, तर आवरून घेईल. आज आहे ना मी हेअरकट पण करून आली आहे, थोडासा लुक चेंज म्हणून म्हटलं. आणि तसे केस खूप खराब झाले होते खालून, सो मग आहे ना एक हेअरकट केला. आणि आता बाकीचा फराळ करायचा आहे, अजून रांगोळी पण काढायची बाकी आहे. दोघं जण झोपले ते, तर म्हटलं पटपट आवरून घेते. आणि यांना तर सुट्ट्याच आहेत आठवडाभर, त्यामुळं काही टेन्शन नाही. ते असल्यामुळं जरा सोपं पडतं त्यांना सांभाळणं आणि सोबत फराळाचं पण बनवणं. तर कुठं चालला शौर्य तू? कुठे चालला दादा? हा कशी वाजवायची? अशी अशी अशी. चला पाऊस लावू आपण, चला.
आणि इकडे बाळांच्या सोबतच आम्ही पण फटाके वाजवत होतो, कारण त्यांना तर काय फटाके वाजवता येणे नाही. त्यामुळे मग आम्ही पण आमची हौस पूर्ण करून घेतली. आणि लहानपणी कसं फटाके वाजवायची जेवढी इच्छा असायची तेवढं ना आत्ता होत नाही, पण तरी पण मग यांना पण म्हटलं चला तुम्ही पण वाजवून घ्या. तर इकडे आहे ना भुईचक्र त्यांनी लावलं होतं आणि शौर्याची रिॲक्शन इतकी छान होती ना त्याला बघून, त्याला खूप आवडत होतं ते बघायला आणि तो छान बडबड बडबड करत होता ते बघत बघत. त्यानंतर मग आहे ना आणखीन भुईचक्र वगैरे त्यांनी लावले, पाऊस वगैरे पण लावला. तर जरा ना छान वाटतं मुलांना पण फटाके वगैरे नाही का, पण त्यांना जरा सेफ साईडनेच खेळू दिलं, जास्त काही त्यांना समोर समोर नेलं नाही. फटाके फोडून आल्यावरती वरती जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग लागलो फराळाला. तर इकडे ना मी शंकरपाळ्यांचं पीठ वगैरे भिजवून घेतलं होतं आणि सोबतच चकलीचं पण पीठ भिजवून घेतलं होतं. तर त्यामुळं मग म्हटलं आता पटपट आवरून घ्यावं एक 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 एक, आणि त्यात त्यांना म्हटलं थोडीशी मदत करा, तर ते पण मला थोडी मदत करत होते. त्यामुळे ना शंकरपाळ्या थोड्या लवकर बनवून झाल्या. आणि म्हणजे कसं जरा थोडीशी हेल्प असली तर जरा बरं वाटतं ना, की एकदमच सगळं कापायचं पण ते पण सगळं एकत्रच करावं लागलं ना की मग जरा जास्त लोड होतो. आणि मला तेवढाच टाईम वगैरे झाला होता भरपूर शंकरपाळ्या करतानाच, आणि अजून चकल्या पण करायच्या बाकी होत्या माझ्या. तर आत्ता वाजलेत अडीच आणि आत्ता मी बनवते चकली. काय झालं की दिवसभर तर काय बनवायला भेटलं नाही, कारण बाळांच्या गोंधळात आणि कसं खाली गॅस वगैरे घेणं त्यांच्यासमोर रिस्की असतं. त्यामुळे मग म्हटलं बाळ झोपल्यावरतीच काय ते बनवता येईल. तर मग पहिले शंकरपाळ्या बनवून घेतल्या आणि आता चकली बनवते आणि करंज्या बनवायच्या बाकी आहेत. अडीच वाजले ते, तर बघू करंज्या बनवाय बनवायसाठी जर झोप कंट्रोल झाली किंवा मग तेवढा त्राण असेल तर मग बनवेल, नाहीतर मग उद्या सकाळी लवकर उठून मग बनवणार. तर आता अर्धा तास लागेल, थोड्याफार अजून चकल्या होतातच आहे. इकडे बघू शकता तुम्ही एवढ्या चकल्या झाल्या ते, इकडे शंकरपाळ्या झाल्या ते. तरी त्यांनी बऱ्यापैकी मदत केली मला, त्यामुळं शंकरपाळ्या झाल्या लवकरच, नाहीतर मग मला शंकरपाळ्यांसाठी पण अजून वेळ झाला असता. त्यानंतर मग चकल्या, तर मग आत्ता जरा ठीक आहे, होऊन जाणार पटपट. तर चला आता किती वाजता ते बघूयात. आणि इकडे आता माझ्या सगळ्या चकल्या वगैरे तयार झाल्यात. आणि या चकल्या आणि शंकरपाळ्या करता करता मला साडेचार वाजून गेले, कारण मध्ये बाळं उठत होते, त्यांना पण घ्यायला लागत होतं. तर मग साडेचार वाजलेत आणि आत्ता कुठे फराळ माझा बनवून झाला आणि शंकरपाळी इतकी खुसखुशीत झाली होती. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.